सकाळच्या 6ला 10 मिनटं कमी आहेत आणि इकडे खिचडी भाताचा कुकर लावलेला आहे. रात्री गव्हाच्या पिठाचे डिंक घालून लाडू केलेले होते, ते एका डब्यात भरलेले आहेत. बाकीचं जे जे द्यायचं आहे ते सुद्धा एका डब्यात भरून घेतलेलं आहे. इकडे खिचडी भाताचा कुकर झाला. कुकरची शिट्टी वरती करून आता मी कुकर उघडते आणि भात डब्यात भरून घेते. कुकर उघडल्यानंतर नेहमीप्रमाणे घाई गडबडीत जे आपलं होतं तेच माझं झालेलं आहे की भातामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं आहे, म्हणून मी परत कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि कुकरला म्हटलं 2 शिट्ट्या परत करून घेऊया. तोपर्यंत जे जे काय डब्यामध्ये भरलेलं आहे ते दीदीला म्हटलं एका बॅगमध्ये भर, म्हणजे कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या की कुकर थंड करून मी तो भात डब्यात भरून घेते. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या, आता गॅस बंद करते आणि जी वाफ आहे ती वाफ चमच्याने वरती मी काढून घेते, कारण 6 वाजलेले आहेत, 6ची बरोबर गाडी आहे. जेवढी दीदी इथून लवकर जाईल तेवढी संध्याकाळी लवकर ती रिटर्न येईल, म्हणून ही माझी गडबड चालू आहे. म्हणून हा भात मी गरम असताना डब्यात भरला आणि डबा पॅक केला. आणि ज्यावेळेस डबा तिला मी नेऊन दिला तेव्हा म्हणते की आता 6ची गाडी गेली असेल, मी 6:45च्या गाडीने जाते. म्हणून मी काय केलेलं आहे, परत तो डबा बाहेर आणला आणि ओपन करायचा प्रयत्न केला, पण तो गरम गरम एवढा घट्ट बसलेला आहे की तो डबाच उघडेना मला. मग कसा बसा मी उघडला आणि ताटात तो भात मी आता थंड करायला ठेवलेला आहे. थंड झाला की मग आपण डबा भरूया, कारण अर्धा तास आपल्याकडे बाकी आहे. हा बघा खिचडी भात थंड झालेला आहे. आता तो मी डब्यात भरून घेते, कारण आता वाजले 6:30, 6:45ची गाडी आहे. खिचडी भातासाठी भिजवलेले तांदूळ आणि डाळ शिल्लक राहिलेले ते मी आता 2 तासासाठी भिजत घालते. 6:35 झालेले आहेत. डबे वगैरे सगळं भरून झालेलं आहे, बॅग सगळी तयार आहे, दीदीसुद्धा तयार आहे. मी आता पटकन जाऊन दीदीला स्टँडवरती सोडून येते, म्हणजे कसं शरीर एकटाच घरात आहे, त्याच्यामुळे मी तिथे स्टँडवर थांबणार नाही, तिला सोडणार आणि लगेच रिटर्न फिरणार आहे. शरीर उठला की एकटाच असल्यामुळे गोंधळ घालेल किंवा घाबरेल वगैरे, म्हणून म्हटलं चल तुला पटकन सोडून येते. बाय. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, मी खिचडी भात केला, त्यातले तांदूळ डाळ शिल्लक राहिली होती, त्यात परत उडदाची डाळ टाकून ते 2-3 तास भिजायला ठेवले आणि आता मिक्सरला वाटून त्याच्या इकडे इडल्या करायला ठेवलेल्या आहेत. त्याच्यात बेकिंग सोडा टाकला आणि त्याच्यात इनो टाकला आणि इकडे इडल्या करायला ठेवलेल्या आहेत. आज दीदी गेली सानूकडे, तिची आता एक्झाम जवळ आलेली आहे म्हणून ती म्हटली जाऊन मी तिला भेटून येते. तिच्यासाठी रात्री लाडू वगैरे असा खाऊ केला होता, तो सुद्धा दीदी बरोबर पाठवलेला आहे सानूला. तर चला आता शर्विल बघा इथून बेडरूममधून उठला आणि बाहेर जाऊन झोपलेला आहे. शरू अरे उठ ना, 9 वाजत आले. खोकला येतोय, खोकला येत असल्यामुळे रात्री बऱ्याच वेळा झोप नाही आहे. सकाळची 2 दिवस झालं उठलं की सकाळची डोळ्यावरून त्याच्यात झोप जात नाही. ए उठ रे उठ, ह्या बघा इन्स्टंट इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. सानूला जी डाळ खिचडी दिलेली आहे त्यातलेच तांदूळ आणि डाळ थोडीशी शिल्लक राहिलेली होती, तीच मी 2 तास भिजवून मिक्सरला वाटून घेतली. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. गरम गरम इडली आणि चटणी शर्वीला नाश्त्यासाठी दिली होती, पण त्याने एकच इडली खाल्ली आणि उरलेले जर त्याच्या प्लेटमध्ये आहे तेच त्याने सांगितलेले माझ्या डब्यात भर. तर ती 2 इडल्या राहिलेल्या, त्या 2 इडल्या वरून अजून एक इडली घालून 3 इडल्या आणि चटणी त्याच्या डब्यात भरली आणि त्याचा डबा आता पॅक करते आणि त्याला तयार करते शाळेत सोडायला. अय्या, डबा आणि बॉटल राहिली पोराची, देऊन येते मी पण. गडबडीत शर्विलच्या त्या गडबडीत शर्विलचा डबा आणि बॉटल दोन्ही इथेच राहिले, आता देऊन येते. काय रे देवा. नाश्ता करण्यासाठी इडली घेतलेली मी, चटणी घेतलेली आहे. आणि आता व्हिडिओ करते वेळेस बघा पाठीमागे मला दिसतोय त्याचा डबा आणि बॉटल. चला नाश्ता झाकून ठेवते आणि पहिला त्याचा डबा आणि बॉटल देऊन येते. नाश्ता केलेला आहे, इन्स्टंट इडली आहे आणि चटणी. खूप सॉफ्ट इडली झालेली आहे, अगदी आपण रेग्युलर करतो की नाही पीठ आंबून वगैरे तशीच झालेली आहे. हा डबा आणि बॉटल अगोदर शर्विलची देऊन येते, नाही तर बाकीची मुलं सगळी खाणार आणि हा बघत बसणार. आणि कसं असतं बघा, रोज शर्विल आठवण करतो, डबा दिला का, बॉटल दिली का. आज नेमकी त्यानेही आठवण केली नाही, डबा दिला का, बॉटल दिली का, तर विसरून इथेच राहिले. दोघांपैकी एकाच्या जरी लक्षात आलं ना तरी समजतं की डबा बॉटल भरलेली नाही बॅगमध्ये म्हणून. चला आता हे पहिलं देऊन येते, नाही तर खूप गोंधळ होणार आहे. बाकीची मुलं खाणार आणि हा पोरगा त्यांच्या तोंडाकडे बघत बसेल. एक तर सकाळचा पण हल्ली जास्त काही खात नाही, डब्यात जे दिलेलं आहे तेच खातो, तर देऊन येते. सकाळी एवढी गडबड झाली, जाऊन गडबडीने शर्वीला डबा देऊन आले, त्याच्यानंतर नाश्ता केला आणि आता सगळी कामं आवरलेली आहेत. आणि आता वाजले आहेत बघा बरोबर 1ला 2 मिनटं बाकी आहेत. आणि आता निघाले मी शर्विलला आणायला. अशी शक्यतो करून असं कधी होत नाही, त्याचा डबा कधीच आत्तापर्यंत राहिलेला नाही. पहिल्याच वेळा डबा माझ्या चुकीमुळे राहिलेला आहे, पण कारण प्रत्येक वेळेस कसं डबा भरला का बॅगमध्ये घालते, पण ह्यावेळेस लक्षात नाही आलं ते, कारण रेसिपी पण शूट करायची होती आणि इकडे त्याचं पण आवरायचं होतं, ह्या गडबडीत ते राहून गेलं. चला आता त्याला जाऊन घेऊन येते. संध्याकाळची तयारी झालेली आहे माळावर जाण्याची, कारण रोजचं रुटीन आहे आमचं, माळावर जाणं आमचं हे चुकत नाही. तर तयार होऊन बसलेलं आहे माळावर जाण्यासाठी. आज सायकल नाही आहे, सायकलची चैन पडलेली आहे. चैन पडलेली म्हणजे त्याची जी पिन असते चैनीच्या मध्ये, म्हणजे पूर्ण चैन जी गुंडाळलेली असते आणि पिनेने पॅक केलेली असते, ती पिनच कुठे काल पडलेली आहे. फक्त चैन तेवढी मिळाली. आज व्यापारी मेळावा, त्याच्यावर पूर्ण जिल्हाभर सगळी दुकानं बंद असतात, म्हणून आज काय सायकल दुरुस्त करून आणू शकले नाही. बघूया आता कसा खेळतोय तो, कारण तो अगोदरच कंटाळलेला आहे सायकल नाही म्हटलं तर. आम्हाला माळावर जायचं म्हटलं तर पहिली सायकल हवी. जाऊया की नको मग? हा चल मग उठ जाऊया तर.
कोण ढकलणार? ए नाही रे बाबा, no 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 no, नाही नाही, मी काय ढकलणार नाही. दीदी अजून आलेली नाहीये, 8 वाजेपर्यंत येईल. नंतर याला वाफ द्यायला सुद्धा डॉक्टरकडे घेऊन जायचं. मला आलं की परत वाफ द्यायला जावं लागणार आहे. ए मी काय ढकलणार नाही, सॉरी सॉरी. कुठे पुले चाल होय नाही. संकल्प सायकल ठेव, संकल्प शर्वीलवर असंच खेळ. काय रे सायकल ठेव, शर्वील कंटाळे, असंच खेळ ना शर्वील बरोबर. नंतर कधी, नंतर घरी जाणार आपण, होय नाही संकल्प. 7:30 झालेले आहेत. शर्वीलला बसवलेले अभ्यासाला. मॅथचा सध्या अभ्यास चालू आहे. 1 to 100 पर्यंत नंबर लिहायचे आहेत. शरो ये, अभ्यासाला बसलं की खायचं आहे की नाही? लिही बघूया पटपट पटपट लिही पटकन. ते दीदीला आणायला जायचंय परत, वाफ घेऊन दीदीला आणायला जायचं. सकाळचं तर भागलं, सकाळी इडली केलेली होती तीच खाल्ली आम्ही 2 टायमाला, मी आणि शर्वील, कारण आम्हाला दोघांना इडली खूप आवडते. अगदी 2 काय 4 टायमाला सुद्धा आम्ही दोघे खाऊ शकतो. आता तिघांना रात्रीच्या जेवणाला काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. केलं तर संपत नाही आणि नाही केलं तर मिळत नाही, तशी अवस्था झालेली आहे. कारण सकाळची अजून इडली आहे, भात आहे, चटणी आहे, तर काय करायचं? अगदी थोडंसंच करावं लागणार आहे. काय करायचं हा मात्र मोठा प्रश्न आहे. बघूया आता दीदी आल्यानंतर ठरवते काय करायचं ते. तर मी आणि शरीर डॉक्टरकडे गेलो, तिथे ह्याला वाफ वगैरे दिली आणि तिथे असताना दीदीचा फोन आला की वैभवडीत आहे म्हणून. बऱ्याच वेळ झाला आता इथे स्टँडवर येऊन थांबलोय, पण अजून गाडी आलेली नाही. वैभवडीला रेल्वे क्रॉसिंगला थांबली असणार आहे गाडी. सकाळचं थोडंसं जेवण आहे, म्हटलं रात्रीच्या जेवणाला दीदीला विचारलं काय करूया, तर ती म्हटली काही कर. म्हणून मी आता इथे करायला आले तांदळाच्या भाकरी आणि अंड्याची भुर्जी. म्हणजे सकाळचं जेवण आणि हे रात्रीचं, म्हणजे तिघे आम्ही त्याच्यामध्ये भागू. चला तर मग जेवण बनवते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. Hello, good morning. कालचा ब्लॉग थोडं कंटिन्यू करूया. शर्वीलची सायकल आली दुरुस्ती करायला. मी आणि दीदी सायकल त्याची घेऊन आलेलो दुरुस्ती करायला. सायकल आली दुरुस्ती करायला घेऊन, ते काकाच नाही आहे तिथे, कुठे गेलेत बघूया. तर आज जर नाही दुरुस्ती केली तर शाळेतून आल्यानंतर राडारडी होणार आहे. म्हणून म्हटलं त्याला शाळेत सोडलं आणि सायकल दुरुस्ती करायला घेऊन आलेलं आहे. दीदी गेले बाहेर, मी आले चालत शर्वीलची सायकल दुरुस्तीला टाकून. संध्याकाळी 5 वाजता देतो म्हटलेलं, तेव्हा संध्याकाळी परत आणायला जावं लागणार आहे. संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत आणि मी आणि शर्वील सकाळी जी सायकल दुरुस्तीला टाकलेली ते आणायला चाललेलं आहे. केकची ऑर्डर होती त्याच्यामुळे वेळ झाला. केक बनवून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे सेट करायला.
म्हणजे कसं तिकडून आम्ही आलो की परत माळ्यावरती खेळायला जाणार शर्वील, ऐकणार नाही म्हणून केक अगोदर बनवून फ्रीजमध्ये ठेवला आणि म्हटलं इकडे जायला वेळ झाला तरी चालेल. तर आता बघूया, कारण चालत निघालेलं आहे. गाडी घेऊन मी जर गाडी घेऊन गेली तर परत तो रस्त्यावरून सायकल घेऊन येणार, त्याला जमणार नाही रहदारी असल्यामुळे रस्त्यावरती जास्त, म्हणून म्हटलं चालत जाऊया. मधून मिस्टरांच्या शाळेतून निघालेलं आहे, येताना मात्र हायवेवरून यावं लागणार आहे, कारण येताना इथून जरा सायकल घेणं अवघडच आहे. वरती साईडने चालव, साईडने चालव. अरे बघा तरी कसा पळतोय साईडने. होय, हळू चालवायची, दमले ना मी, किती पळवतोयस.
नाही जातले मग काम जरा. सामान घेऊचा मग. कानातलं. कानातलं. हा इले 2 मिनिट.
ते येत आहेत, हे ठेवून ये, चल तो पण आपण घरी. मग थांब इथे, मी आले. दीदी आहे, दीदी बरोबर थांब. काय हां जा दीदी बरोबर, मी आले हे ठेवून. माळावरून आलो आणि आता निघालोय वाफ द्यायला. चला तर मग ह्या नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.